जागतिक अनिश्चितता असूनही तेल आणि वायू क्षेत्रातील सुधारणांमुळे भारताचं ऊर्जा क्षेत्र विस्तारित आहे, असं केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी आज समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. देशाची शुद्धीकरण क्षमता दोनशे पंधरावरून दोनशे अठ्ठावन्न दशलक्ष मेट्रिक टन प्रतिवर्षपर्यंत वाढली आहे आणि जामनगर रिफायनरी शंभरहून अधिक देशांमध्ये पेट्रोलियम उत्पादनं निर्यात करणारी आशियातली सर्वात मोठी रिफायनरी बनली आहे, असं ते म्हणाले. भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा तेल आणि एल पी जी ग्राहक म्हणून उदयास आला आहे. खोल पाण्यातील शोधापासून ते हरित हायड्रोजन आणि जैव ऊर्जेपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत सुरक्षित, शाश्वत आणि स्वयंपूर्ण भविष्य घडवत आहे, असं हरदीप सिंग पुरी यांनी सांगितलं. तेल शोध आणि उत्पादन वाढवण्यासाठी अपस्ट्रीम विभागात एक पूर्णांक तीन अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त गुंतवणूक करण्यात आली आहे, असं ते म्हणाले. दहा कोटींहून अधिक भारतीय कुटुंब परवडणाऱ्या दरातील एल पी जी वापरून स्वयंपाक करतात आणि सुमारे साडेसहा कोटींहून अधिक लोक दररोज त्यांच्या वाहनांमध्ये इंधन भरतात, अशी माहिती त्यांनी दिली. भारत हा चौथा सर्वात मोठा एल एन जी आयातदार आणि जागतिक शुद्धीकरण केंद्र आहे. भारत दररोज पाच पूर्णांक पाच दशलक्ष बॅरल तेल वापरतो. ऊर्जा ही इंधनापेक्षा अधिक असून ती नव्या भारताचा आधार आहे आणि हीच ऊर्जा उद्योगांना सामर्थ्य देते, लोकांना जोडते आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या आकांक्षा पूर्ण करते, असं ते म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या.